नमस्कार, तुमचं नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर तुमच्याकडे पण अशा जर जुन्या साड्या असेल तर ज्या खराब झाल्या असेल तर त्या अजिबात टाकून देऊ नका. त्याआधी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. साड्या टाकून हे अजिबात योग्य नाही आहे किंवा तुम्ही साड्या असे डोनेट वगैरे करू शकता, पण जर का तुम्हाला डोनेट वगैरे करायचं नसेल तर ह्या साडीचं असं तुम्ही छानपैकी वस्तू बनवू शकता, जी काय कुठेही आपल्याला टाकं मारायची गरज नाही आहे किंवा आपल्याला मशीनची पण गरज नाही आहे किंवा कुठे पण कैची कुठेही कट मारायचं नाही आहे.
देणं हे फ्री ऑफ कॉस्ट.
त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक एक स्टेप ही महत्त्वाची आहे, त्यामुळे तुम्हाला छान असं हे वस्तू बनवता येईल.
जर का तुमच्याकडे
जुने ब्लाऊज पीस असेल तर त्या ब्लाऊज पीसचा यूज करा किंवा माझ्याकडे आता ब्लाऊज पीस नव्हता, तुमच्याकडे जुने असे ओढणी वगैरे असेल, आपले ड्रेस खराब झाले की ओढणी तशाच राहतात, ते ओढणीचा पण मी यूज करणार आहे इथे. तर बघा आता इथे मी जुनी एक साडी घेतली आहे, त्या साडीला आपल्याला गुंडळत गुंडळत जायचं आहे. यामुळे खूप छान असं ऑर्गनायझर आपलं तयार होणार आहे. तुम्ही तर पुढे पाहतानाच बघा, मी जसं सांगितलं आहे व्हिडिओमध्ये सेम तशाच प्रकारे आपल्याला गुंडळत जायचं आहे.
यामुळे
खूप आपलं छान असं टूल्स तयार होणार आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. जर का तुमच्याकडे अशा जुन्या वगैरे साड्या असतील तर त्या फेकून न देता तुम्ही जर असं बनवलं तर तुम्हाला एक मनाला शांती पण लाभेल, हा बाबा आपण एवढं छान बनवलं आहे, त्यामुळे एक आनंद तर भेटतोच, पण आपल्याला टाकून न देण्याचं हे समाधान पण भेटतं. आपण टाकाऊपासून टिकाऊ असं बनवलं समाधान तुम्हाला लाभेल.
याचं आहे
तर जर का तुमच्याकडं जुने ब्लँकेट वगैरे असेल ना तर त्याचं पण तुम्ही सेम असं प्रकारे बनवू शकता. ब्लँकेटचा पण यूज मी पुढे दाखवणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. बघा आता या प्रकारे आपण करायचं आहे हे साडीचं. आता तुमच्याकडे ब्लाऊज पीस वगैरे असेल तर ब्लाऊज पीसचं तुम्ही करू शकता. आता मी इथे जुन्या ओढणीचं करत आहे. जुन्या ओढणीला आपल्याला असं डबल फोल्ड करून घ्यायचं आहे.
आपल्याला
एक बांगडी आणि एक रबर लागत आहे. आता इथे बांगडी बरोबर मध्ये भागी ठेवायची आहे आणि खालच्या बाजूने आपल्याला रबर असा लावायचा आहे. त्याला डबल रबर लावा म्हणजे पॅक अशी बांगडी आपल्याला बसेल आणि त्यामुळे खूप सुंदर असं आपलं असं हे तयार होईल.
टूल हे
बघा आता मी जसं बसवलं आहे त्या प्रकारे बसवायचं आहे. आपल्याला सरळ ही ओढणी करायची आहे. जे काही चुन्या पडलेल्या आहेत ते आपल्याला नीट सरळ करायचे आहेत हाताच्या साहाय्याने आणि जे काही आपल्याला साडीचं बनवलं होतं ते मध्ये ठेवायचं आहे छान प्रकारे आणि जे काही राहिलेलं आहे ना ह्याचा भाग, ओढणीचा भाग, तो आपल्याला असं मध्यभागी खेचून घ्यायचा.
व्हिडिओमध्ये आहे.
दाखवल्याप्रमाणे सेम प्रोसेस करायची आहे. यामुळे खूप सुंदर असं आपलं टूल तयार होईल आणि टाकाऊपासून टिकाऊ वस्तू अशी तयार होईल. जर का तुम्हाला हा व्हिडिओ थोडा पण आवडला असेल तर आपल्या तुमच्या मैत्रिणींना वगैरे शेअर करा आणि एक लाईक नक्की करा व्हिडिओला. जर का तुम्हाला थोडा पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एक लाईक करा. बघा आता मी असं सगळं बाजूने असं घेतलं आहे आणि मध्ये मध्ये तुम्ही इथे एक टाका मारू शकतात किंवा जर तुमच्याकडे सेफ्टी पिन वगैरे असेल, काटी पेन, तर ती पण तुम्ही इथे लावू शकतात. आता मी इथे एक काटी पिन लावून घेत आहे आणि खालच्या बाजूने एवढं छान असं आपलं हे कुशन तयार झालं आहे ना की तुम्ही फक्त पाहतच राहताल. आता मी इथे मागच्या साईडने थोडंसं काटेपिननी पण निघलं होतं, त्यामुळे तुम्ही इथे टाकाच मारून घ्या. आता मी थोड्या वेळासाठी इथे मी रबर लावत आहे.
बघा किती सुंदर असं आपलं हे कुशन तयार आहे. हे जर सोफ्यावर वगैरे ठेवलं तर किती सुंदर दिसेल आणि टाकाऊपासून टिकाऊ. इथे आपण कुठेही कट केला नाही आहे साडीला किंवा ओढणीला, त्यामुळे एकदम सुंदर असं आपलं हे कुशन तयार झालं आहे. तुम्ही जवळून पहा किती सुंदर दिसत आहे आणि एकदम फिनिशिंग सहित हे झालं आहे. त्यामुळे तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. एकदा ट्राय करायला काय हरकत नाही, एकदा ट्राय करा. चला आता दुसरा यूज आपण पाहूया. अशा प्रकारचे ब्लँकेट भरपूर असतात. जेव्हा थंडी संपते तेव्हा हे कुठे ठेवून द्यावं याचं आपल्याला खूप पंचायत पडते. त्यामुळे आपल्याकडे जेंट्स लोकं तर प्रत्येक घरात असतात, त्यांचे जुने शर्ट पण असतीलच. ह्या जुने शर्टचा उपयोग आपण यासाठी ऑर्गनायझर बनवण्यासाठी आपण करणार आहोत. तर उलटा आपल्याला शर्ट असा टाकायचा आहे खाली आणि जे आपलं ब्लँकेट आहे ना ते बरोबर मध्यभागी असं आपल्याला ठेवायचं आहे. यामुळे खूप छान असं ऑर्गनायझर आपलं तयार होईल. आणि जे काही वरची बाजू असते ती अशी आपल्याला टाकायची आहे आणि ज्या काही आपल्या बटन आहेत ना त्या बटन सगळे लावून घ्यायचे आहेत. यामुळे खूप सुंदर असं आपलं ऑर्गनायझर तयार होईल. आणि हे कोण म्हणणार पण नाही याला की आतमध्ये ब्लँकेट किंवा काय ठेवलं आहे. तुम्ही असं ॲज अ कुशन म्हणून पण यूज करू शकता, लोड म्हणून. आता जे मागचे हाताचे बाजू असतात ते असे आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे फोल्ड करायचे आहे.
व्हिडिओ
यामुळे आपल्या ब्लँकेटला थोडी पण धूळ अजिबात लागणार नाही आहे, नाहीतर आपल्याला लगेच ब्लँकेट हे धुवावं लागतं, पण यामुळे आपल्याला धूळ तर लागणारच नाही आहे. पण एकदम छान असं ऑर्गनायझर, स्वस्तात मस्त असं ऑर्गनायझर आपलं तयार झालं आहे. कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि थोडं जरी आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा.
जर का तुम्ही जुने
शर्ट असं फेकून देणार असेल तर या प्रकारे आतमध्ये तुम्ही काहीही ठेवून असं ऑर्गनायझर तयार करू शकतात. जर का फेकून देणार असेल तर प्लीज फेकून देऊ नका. तुम्ही असं गरीब लोकांना पण देऊ शकतात किंवा अशा वेगवेगळ्या प्रकारचे ऑर्गनायझर पण बनवू शकतात. कसं वाटले तुम्हाला दोन्हीपैकी कोणता टूल हा छान वाटला हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून कोणत्या शहरातून पाहतात हे देखील मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप आभार.